नमस्कार. मनोरम कविता कविता संग्रह श्रीकांत मोरे यांचा. यातील कविता पंचवीसावी आहे, किनारा होणे आता जमले आहे. कवितेचं नाव आहे किनारा होणे आता जमले आहे. जीवन जगण्याची उमेद निर्माण झाली आहे, प्रेम सापडलं आहे. जीवन जगण्याची उमेद निर्माण झाली आहे, प्रेम सापडलं आहे. चला तर पुन्हा एकदा पुढे चालत जाऊ, चला तर पुन्हा एकदा पुढे चालत जाऊ. ध्येय सापडले आहे. जीवन जगण्याची कला आहे, रंगमंच पुन्हा सापडला आहे. जीवन जगण्याची कला आहे, रंगमंच पुन्हा सापडला आहे. वाट कठीण असते आणि चला आता त्यावर उपाय सापडला आहे. वाट कठीण असते आणि चला आता त्यावर उपाय सापडला आहे. जीवन म्हणजे चक्रव्यूह, जीवन म्हणजे चक्रव्यूह, पण चला आता मार्ग मोकळे झाले आहेत, मार्ग मोकळे झाले आहेत. मी स्वतः आता पुन्हा एकदा कार्यरत आहे. मी स्वतः पुन्हा एकदा कार्यरत आहे. हवेवर स्वार होऊन जगण्याचे तत्त्वज्ञान सापडले आहे. हवेवर स्वार होऊन जगण्याचे तत्त्वज्ञान सापडले आहे. विचार करून जगण्यात वेळ दौडू नका, विचार करून जगण्यात वेळ दौडू नका. पावले चालती जगण्याचे बळ मिळाले आहे. पावले चालती जगण्याचे बळ मिळाले आहे. जीवन आहे जगातील सर्वात सुंदर स्वप्न, जीवन आहे जगातील सर्वात सुंदर स्वप्न. ते साकार करण्यासाठी तंत्र सापडलं आहे. ते साकार करण्यासाठी तंत्र सापडले आहे. वादळाला जामीन राहायला मी तयार आहे. वादळाला जामीन राहायला मी तयार आहे. किनारा होणे आता जमले आहे. किनारा होणे आता जमले आहे. चला तर मग पुन्हा एकदा पुढे चालत राहू, पुढे चालत राहू. चला तर पुन्हा एकदा पुढे चालत राहू, पुढे चालत राहू. धन्यवाद. आपला परिवार Manorama Parivar.